सोशल मीडियाची जबाबदारी घेणं गरजेचं आहे ही सर्व जबाबदारी त्या प्रभागातल्या शिष्टमंडळाकडे आपण देऊ आपल्या सर्वांना मान्य आहे का अशा पद्धतीनं आपण पुढे जाऊया बरीचशी जी काय काम आहेत वगैरे ह्या गोष्टी आपण प्रचाराच्या दरम्यान मांडूया नाव आले

वंचित घटकांची सेवा करण्यासाठी वयापर्यंत अवराज सेवा केलेली मला आठवत एकोणीसच्या निवडणुकीमध्ये शेवटचे आठवडाभर आबासाहेब दोन तास सुद्धा झोपले नसतील एवढं कष्ट या तालुक्यातल्या शहरातल्या आणि पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी आबासाहेबांनी तर मग आता आबाई काय आजोजावली तर आबासाहेबांचा नातू म्हणून मी बाबांना विनंती करतोय एक कार्यकर्ता म्हणून आता ती सर्व मंडळींनी तुमच्या नावावरती शिक्कामोर्तब केलेला आहे आता

फोन नंबर सही नाही ज्या वेळेस आपण एकावरती जबाबदारी टाकणार आहे त्यावेळेस आपली सुद्धा तेवढीच जबाबदारी असते एक दर मग येणार पण जरी जनाची गरज पडली तर पहिल्यांदा बाबासाहेब काळजी करू नका निश्चितपणे आपण सर्वांना अजून विचारत घेऊन मी करू नये मला कायम वाटते कोणाची युती नको बाबा आपल्या आपल्या पद्धतीने जी काय आपली ताकद आहे आता तुम्ही एवढा मोठा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित झालाय याच्यावरून कळणार आहे पण तरी पण काही ज्येष्ठ मंडळींच मला ऐकावं लागतंय <laughs> <laughs> सर्वांना विश्वासात घेऊन आपण हो। पुढची रणनीती ठरवूया पण बारा महिला अकरा कुज आणि मार्च डॉक्टर असंनी सांगितलं त्या पद्धतीनं आपल्या सर्वांचं आभार मानतो कारण एका उमेदवारीचा तरी टेन्शन तुम्ही मिटावलं नाही मोठ्या इथे ते तेवीस उमेदवारीची जी जबाबदारी आहे त्या प्रभागातल्या शिष्टमंडळांवरती आपण घेऊया सर्वांनी एक दिलाने आतापासून कामाला सुरुवात करूया ज्या ज्या ज्यांना ज्यांना प्रभागवाईज याद्या हव्या त्या दोघांकडून घेऊन जाऊन त्या व्यवस्थितपणे अभ्यास करणे गरजेचं आहे बोलताना आता एकूण याद्यांचा अभ्यास झाला असं दिसलं पण आपल्याकडे अजून वेळ आहे चोवीस तासापैकी चोवीस तास आपण काम करूया तरच आपला विजय सोपा होईल आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात स्वर्गीय बाबासाहेबांच्या पहिली नगरपालिकेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये दे परत एकदा आपला दिमाखात लाल भावटा या नगर नगरपालिकेवरती फडकूया हा विश्वास घेऊन या ठिकाणी आपण